सोलापूर ग्रामीणच्या पोलिसांनी 4 पिस्तुलासह 24 जिवंत काडतूस जप्त करून जन्मठेपेची शिक्षा भोगणारा फरार आरोपीस अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला परंतु पॅरोल रजेवर घरी आलेला आणि फरार झालेल्या आरोपीला सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याच्या 2 साथीदारासह अटक करीत त्याच्याकडील 4 पिस्टल व 24 जिवंत काडतुशी जप्त केली आहेत.
मला गोपनीय माहिती मिळाली होती मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही इसम जे आहेत त्यांच्याकडे वेपन्स, इलिगल वेपन्स आणि काही काडतूस आहेत, राऊंड्स आहेत. तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या LCBच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी. LCBची टीम PI Nimbalkar आणि त्यांचे सहकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना 3 आरोपी तिथे मिळाले, ज्यांच्याकडे एकूण 4 वेपन आणि 24 राऊंड्स म्हणजे काडतूस होते. आणि ते जे 3 आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता. त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं, परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर 2 आरोपींसोबत मंगळवेढा हद्दीमध्ये राहत होता. त्यामुळे ती एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे. यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे, भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहे. अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेलं आहे. त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. आरोपींची नावं जी आहेत ती आम्ही आपल्याला शेअर करतो. तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर, दुसरा आरोपी जो आहे तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार, असे 3 आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेले आहेत.
सर, वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता? विक्रीसाठी आणि क्राईम करण्याचा उद्देश
नाही, त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता, क्राईमसाठीच त्यांनी वेपन सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे. तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे. यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका खुनाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत, त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी.
क्राईम नेमका काही तपशील काय?
कुठल्या मोठ्या गँगशी संलग्न वगैरे अशी माहिती समोर.
क्राईम संदर्भात काही तपशील काय? घरफोडीचा उद्देश होता की काही सुपारी घेतली होती काही?
नाही, त्याच्याबाबत आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे. आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे व पथकातील head constable Prakash Karkar, Viresh Kalshetti, Ashwini Gote, constable Ajay Waghmare, Harish Thorat, Rahul Dorkar, चालक पोलीस कॉन्स्टेबल सुनीत पवार, अनवर अत्तार, बालराजे घाडगे यांनी बजावली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.